जत तालुका संख येथील श्री गुरु बसव विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज संखमधील इयत्ता 10वी 2005 व इयत्ता 12वी 2007पर्यंतचे ऋणानुबंध मैत्रीचे आठवणी सर्व माजी विद्यार्थी व शिक्षक यांचे स्नेहसंमेलन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी वृक्षारोपण व सर्व माजी विद्यार्थी शिक्षक यांचा सत्कार संपन्न झाला. यावेळी संस्थेचे संस्थापक तथा माजी सभापती डॉक्टर RK Patil, Kiran Patil sir, मुख्याध्यापिका कविता पाटील, प्राध्यापक RB Patil उपस्थित होते. जत पूर्व भागातील शैक्षणिक क्षेत्रातील नामांकित असलेले श्री गुरुबसव विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज संखमधील सन 2005 ते 2007मधील इयत्ता 10वी व 12वीपर्यंत शाळेमध्ये शिक्षण घेत असलेले सर्व माजी विद्यार्थी यांचे ऋणानुबंध मैत्रीचे आठवणी म्हणून दिनांक 16 जून रोजी सर्व माजी विद्यार्थी व शिक्षक यांचे स्नेहसंमेलन सोहळा आयोजित करून यावेळी विद्यार्थ्यांच्या वतीने शाळेमध्ये वृक्षारोपण व संखमध्ये वृक्षारोपणबद्दल जनजागृती मोहीम करण्यात आली. तसेच यावेळी जुने आठवण म्हणून एक क्षण, हातावर खाल्लेल्या छड्या, एकत्र बसून खाल्लेले डबा, मैदानावर खेळलेले खो खो कबड्डीचे डाव, बोर्डाच्या परीक्षा, निकालांच्या दिवसांची भीती, मन पिळवटून टाकणारा तो शेवटचा दिवस, आत्ता उरलेल्या त्या गोड आठवणी म्हणून स्नेहसंमेलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी श्री शिवलिंगेश्वर शिक्षण संस्था संख संचलित श्री गुरुबसव विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज संखचे संस्थापक तथा माजी सभापती डॉक्टर RK Patil, Kiran Patil, मुख्याध्यापिका कविता पाटील, प्राध्यापक RB Patil, सचिव Ajay Biradar, BB Patil, MK Patil, KV Nalawade, MG Biradar, AS Patil, प्राथमिक शाळेचे माळी गुरुजी, कुलकर्णी गुरुजी, पाटीलबाई असे अनेक शिक्षकांचा सत्कार करण्यात आला.
से मुझे पता चला कि अब कोई किसान बन गया है, कोई बिजनेसमैन बन गया है, कोई डॉक्टर बन रहा है, मेडिकल फील्ड में काम कर रहा है, कोई साइबर क्राइम में फील्ड काम कर रहा है। इन सबको देखकर मुझे बहुत खुशी हुई। और हमारी छात्राएं, ये भी कुछ कॉलेज की बेटी प्रेमा, वो जो लड़की है ना, वो डीएड करके बीजापुर में काम कर रही है, ये भी बड़ी खुशी की बात है। अन्य महिलाएं कुछ नहीं है, गृहिणी बनकर। आजकल फेक न्यूज बहुत चल रहे हैं और इन्हें मत मानो, इनसे कोई ताल्लुकात मत रखिए। ये फेक न्यूज।
आणि येथे जमलेले माझे लाडके विद्यार्थी आणि विद्यार्थी, म्हणा बाळांनो, गेले ते दिवस, राहिले ते आठवणी. दिवस गेला पण तो आठवणी मात्र जात नाही. फक्त तुम्हाला बघून इतका आनंद होत आहे. तुमचा चेहरा, तुमचं पर्सनॅलिटी आणि तुमचं बोलणं चालणं याच्यापेक्षा दुसरं जगत काही नाही.
स्वतःच या ठिकाणी ते पर्सनॅलिटी आहे, व्यक्तिमत्व म्हणतो आपण त्याला. या व्यक्तिमत्वाला कोणत्याही प्रकारचं डाग लावता कामा नये आणि कलंकित होता कामा नये. फार महत्वाचं. बाकीचं धन दौलत संपत्ती तो भाग वेगळा आहे आणि निसर्गाचा नियम आहे, जसं येणार तसं जाणार आहे. परंतु सर्वांच्या बरोबर हसत खेळत गुण्या गोविंदाने हसत मुखाने जो जगता तीच खरी तुमची संपत्ती आणि खरी दौलत. म्हणून सर्व या ठिकाणी विद्यार्थी विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो, शेवटच्या क्षणापर्यंत हसत मुखाने या ठिकाणी जीवन जगा, तीच दैवत या ठिकाणी दौलत तुमच्या बरोबर येणार आहे. बाकीचं काही या ठिकाणी येणार नाही आणि बाकीचं सर्व नगण्य आहे लक्षात. एवढं छोटं या ठिकाणी बोलू.